नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवातीला बघा, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी bmcbharti दोन हजार चोवीसची बॅच आपल्याकडे सुरू झालेली आहे आणि त्याचे लेक्चरसुद्धा सुरू झालेले आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली ही बॅच असणार आहे. महत्त्वाचे जे काही विषय आहेत जसं की गणित बुद्धिमत्ता असेल, त्याचबरोबर जर आपण बघितलं इंग्रजी मराठी व्याकरण असेल, हे तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये या बॅचमध्ये भेटणार आहे. काही जी एसचे विषयसुद्धा तुम्हाला लाईव्हमध्ये भेटणार आहेत. फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. सध्या डिस्काउंट सुरू आहे. तुम्ही जर ॲप्लिकेशनमध्ये गेलात तर तुम्हाला तिथं फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे. अभ्यास मित्र सरळ सेवा नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला ही बॅच अभ्यासायला मिळेल. जर अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या ते सु-, त्यावर सुद्धा तुम्ही अधिक इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी घेऊ शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत, ज्यावर परीक्षेमध्ये हमखास एखादा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. मग कोणाच्या कुठे नियुक्त्या झाल्या ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे बघा, राष्ट्रीय अनुसूचित जाती काय म्हटलेलं आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, ऑप्शन आहे तुमच्यासमोर इक्बाल सिंग लालपुरा, किशोर मकवाना, त्याचबरोबर हंसराज गंगाराम आणि विजय सांपला. यापैकी कोणाची राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली असं विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. किशोर मकवाना यांची काय करण्यात आलेली आहे, तर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, ऑप्शन क्रमांक दोन बरोबर उत्तर असेल. पुढे जाऊयात, लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मोस्ट इम्पॉर्टंट करून ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारला जातो. लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत अजय माणिकराव खानविलकर, दुसरा ऑप्शन आहे पिनाकी चंद्र घोष, तिसरा ऑप्शन आहे अनिश शहा आणि चौथा ऑप्शन आहे प्रदीप कुमार मोहंती. आता याचं योग्य आन्सर काय आहे, तर अजय माणिकराव खानविलकर यांची काय करण्यात आलेली आहे, लोकपालचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ती आहेत अजय माणिकराव खानविलकर. ठीक आहे, लोकपालचे हे नवीन अध्यक्ष आहेत. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. यानंतर बघा, राष्ट्रीय तपास संस्था एन आय ए ज्याला आपण म्हणून ओळखतो, राष्ट्रीय सप-, तपास संस्थेचे नवे महासंचालक कोण बनले असं विचारलेलं आहे. ऑप्शन समोर आहेत सदानंद वसंत दाते, दुसरा ऑप्शन आहे अमीर, अमीर सुभानी, तिसरा ऑप्शन आहे नरेश कुमार आणि चौथा ऑप्शन आहे अरुण मिश्रा. तर यापैकी राष्ट्रीय तपास संस्थेचे नवे महासंचालक म्हणून त्या ठिकाणी सदानंद दा-, दाते हे आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. एन आय एचे नवीन महासंचालक सदानंद वसंत दाते तुम्हाला लक्षात घ्यायचे. यानंतर पुढे जाऊयात, दोन हजार चोवीस मध्ये तिसऱ्यांदा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यासाठी हा भाग सुद्धा महत्त्वाचा घ्या. तुम्हाला फोटो पाहून लगेच कळालं असेल कोण आहेत, अजित डोवाल आहेत. ठीक आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कितव्यांदा, तर तिसऱ्यांदा, लक्षात घ्या, मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पदावर नियुक्ती झालेली आहे. कोण? अजित डोवाल. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढे बघा, Council of Scientific and Industrial रिसर्चच्या पहिल्या महिला महा महासंचालक कोण बनला आहे असं विचारलेलं आहे. आता ज्या ज्या वेळेस पहिलं वगैरे काहीतरी असतं त्यावेळेस प्रश्न येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे पहिल्या महिला महासंचालक कशाच्या, Council of Scientific and Industrial रिसर्चच्या. ठीक आहे, मग कोण आहेत, तर यात ऑप्शन काय आहे तुमच्यासमोर, निलिमा मोटापार्टी आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं या ठिकाणी चारुदत्त मिश्रा आहेत, त्यानंतर आराधना जोरी आहेत, नल्लाथांबी कलैसेल्वी आहेत. तर यापैकी आन्सर काय असेल, पर्याय क्रमांक चार नल्लाथांबी हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचे आहे, त्या पहिल्या महा महिला अध्यक्षा बनलेल्या आहेत. पुढे जाऊयात बघा, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नवीन कॅबिनेट सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, काय म्हटलेलं आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नवीन कॅबिनेट सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन तुमच्या समोर आहेत बघा, दलजीत सिंग, त्याचबरोबर जर आपण बघितलं विकास लाखेरा, टी व्ही सोमनाथन आणि संजय शुक्ला. यापैकी योग्य आन्सर काय असेल, टी व्ही सोमनाथन यांची काय तर नवीन कॅबिनेट सचिव म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे कोण आहेत, टी व्ही सोमनाथ, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आन्सर. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे. आता पुढे जर प्रश्न बघितला आपण तर काय आहे, युनायटेड नेशनमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कोठे? युनायटेड नेशनमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहेत अमित नेगी, दुसरा ऑप्शन आहे विकास लाखेरा, तिसरा ऑप्शन आहे प्रवीण राय, चौथा ऑप्शन आहे पार्वथानीन हर हरीश. यापैकी योग्य आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेला आहे. ठीक आहे, युनायटेड नेशनशी संबंधित हा प्रश्न आपल्याला सांगता येतो. आन्सर असेल पार्वथानेनी हरीश हे काय असतील तर युनायटेड नेशनमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे बघा, जून दोन हजार चोवीस मध्ये भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? जून दोन हजार चोवीस मध्ये भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन समोर आहे तुमच्या, दिनेश त्रिपाठी, उपेंद्र द्विवेदी, विवेक राम चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे संजय सिंग. योग्य आन्सर काय असेल तर उपेंद्र द्विवेदी यांना काय करण्यात आलेलं आहे, भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे उपेंद्र द्विवेदी तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. हे काय आहेत, भारताचे नवीन सेना प्रमुख. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला सरळ सेवेला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याकडे बॅच ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यासाठी आपलं अभ्यास मित्र सरळ सेवा नावाचा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला पोलीस भरतीची बॅच सुद्धा त्या ठिकाणी अभ्यासायला मिळणार आहे. पुढे बघा, अंमलबजावणी संचालनालय, ठीक आहे, म्हणजेच काय ईडी. तुम्ही ईडी म्हणून बऱ्याचदा हे ऐकलं असेल.
आता या ईडीचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? यस, महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा. बऱ्याचदा तुम्हाला परीक्षेमध्ये तुम्हाला यावर सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यासाठी हा, हा भाग सुद्धा तुम्हाला काय सांगता येतो तर महत्त्वाचा त्या ठिकाणी सांगता येतो. ओके, तर लक्षात घ्यायचे ऑप्शन तुमच्या समोर आहेत. धीरेंद्र ओझा आहेत, राहुल नवीन आहेत, संजीव जैन आहेत आणि अरुण अरुण बन्सल आहेत. मग राहुल नवीन यांची काय करण्यात आलेली आहे? ईडीचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारला जाईल. पुढे जाऊयात, स्टेट बँकेशी संबंधितचा हा प्रश्न आहे बघा. स्टेट बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ओके, कशाची? स्टेट बँक ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहे छल्ला श्रीनिवासलू सेट्टी, दुसरा ऑप्शन आहे अजय बंगा, तिसरा ऑप्शन आहे अतुल चक्रवर्ती, चौथा ऑप्शन आहे एम व्ही राव. योग्य आन्सर काय असेल तर छल्ला श्रीनिवासलू सेट्टी हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचे. ते काय आहेत? एस बी आयचे नवीन अध्यक्ष आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पुढे बघा, Central Board of Direct Taxes C B D T, शॉर्टमध्ये त्याला आपण सीबीडीटी असं म्हणतो. Central Board of Direct Taxes चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन आहे मनोज कुमार, दुसरा ऑप्शन आहे रवी अग्रवाल, तिसरा ऑप्शन आहे विनीत जैन आणि चौथा ऑप्शन आहे दिनेश खरा. तर आन्सर काय असेल याचं? रवी अग्रवाल यांची Central Board of Director Tax Direct Taxes किंवा सीडीबीटीचे सीबीडीटीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोण आहेत? रवी अग्रवाल. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. पुढे जाऊयात, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये देशातील वैद्यकीय व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी स्थापन करण्यात आलेल्या नॅशनल टास्क फोर्सचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मोस्ट इम्पॉर्टंट करून ठेवा, ठीक आहे, I am P question आहे, महत्वाचा आहे. नॅशनल टास्क फोर्सचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असं विचारले. ऑप्शन तुमच्या समोर आहेत. जर आपण बघितलं धीरेंद्र ओझा आहेत, राजीव गौबा आहेत, संजीव बन्सल आहेत आणि अमित नेगी आहेत. यापैकी राजीव गौबा हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे, ज्यांची नॅशनल टास्क फोर्स टास्क फोर्सचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये देशातील वैद्यकीय व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी स्थापन करण्यात आलेली नॅशनल टास्क फोर्सचे प्रमुख म्हणून राजीव गौबा हे आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता हा सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट, ठीक आहे, मोस्ट इम्पॉर्टंट हा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, very very I M P म्हणून सुद्धा तुम्ही याला लिहू लिहू शकता. ठीक आहे, संघ लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हे नाव लक्षात ठेवायचे. ऑप्शन आहे तुमच्यासमोर राहुल सिंग, प्रीती सुदान, मनोज मित्तल आणि सौम्या स्वामीनाथन. यापैकी जर आपण बघितलं प्रीती सुदान यांची महा संघ लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे बघा, सुदान हे नाव, प्रीती सुदान. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये विचारला जाऊ शकतो की संघ लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत, तर प्रीती सुदान हे नाव तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे जाऊयात, भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी राज्य विमा निगमचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन समोर आहे तुमच्या, राहुल नवीन आहे, प्री त्याचप्रमाणे जर आपण बघितलं अशोक कुमार सिंग आहेत, राजकुमार चौधरी आहेत आणि टी व्ही सोमनाथन आहेत. यापैकी जर आपण बघितलं भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी राज्य विमा निगमाचे महासंचालक म्हणून या ठिकाणी अशोक कुमार सिंग यांची काय करण्यात आलेली आहे, नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? अशोक कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, पुढे जाऊयात बघा, पुढचा प्रश्न काय आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पब्लिक अकाउंट कमिटीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कोणती कमिटी आहे? पब्लिक अकाउंट कमिटी किंवा त्याला लोकलेखा कमिटी म्हणून सुद्धा आपण ओळखतो. कोणती कमिटी? लोकलेखा कमिटी. मग या लोकलेखा कमिटीचे अध्यक्ष म्हणून के सी वेणुगा वेणुगोपालन यांची काय करण्यात आलेली आहे, नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. के सी वेणुगोपाल हे नाव तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे जाऊयात, प्रोजेक्ट सीबर्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, प्रोजेक्ट सीबर्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन काय आहेत आपल्या समोर? दिनेश कुमार त्रिपाठी, राजेश धनखड, ठीक आहे, उपेंद्र द्विवेदी, विवेक राम चौधरी. यापैकी प्रोजेक्ट सीबर्डचे महासंचालक म्हणून राजेश धनखड यांची काय करण्यात आली आहे, नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आन्सर क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य आन्सर आपल्याला पाहायला मिळतं. नंतर बघा, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक एन एस जीचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कशाचे आहेत नवीन महासंचालक? कशाचे? एन एस जीचे राष्ट्रीय सुरक्षा रक्षक कोण आहेत? ऑप्शन बघा, गोविंद मोहन, एम सुरेश, त्याचप्रमाणे बी श्रीनिवासन आणि अशोक कुमार सिंग. योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक तीन, बी श्रीनिवासन हे काय झालेले आहेत, राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालक त्या ठिकाणी झाले. ऑप्शन क्रमांक तीन बी श्रीनिवास तुम्हाला लक्षात घ्यायचे. पुढे बघा, इंडो तिब्बत बॉर्डर पोलीसचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, I T B P ज्याला आपण म्हणतो किंवा इंडो तिब्बत बॉर्डर जे आहे पोलीस, याचे काय विचारले तुम्हाला, अतिरिक्त महासंचालक त्या ठिकाणी विचारले. ऑप्शन आहेत संजीव रैना, बी एम सुरेश, विनीत जैन आणि अमरदीप सिंग भाटिया. यापैकी जर आपण बघितलं संजीव रैना यांची काय करण्यात आलेली आहे, इंडो तिब्बत बॉर्डर पोलीसचे अतिरिक्त महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल.
पुढचा प्रश्न बघा, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये रेल्वे बोर्डचे नवे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न व्यवस्थित वाचायचे आहेत. काय विचारले आपल्याला, तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी सचिव म्हणजे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहे सतीश कुमार, दुसरा ऑप्शन आहे सिंधू गंगाधरन, तिसरा ऑप्शन आहे संजीव रैना आणि चौथा ऑप्शन आहे अमरदीप सिंग भाटिया. यापैकी योग्य आन्सर काय असेल मित्रांनो? पर्याय क्रमांक एक सतीश कुमार हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे काय आहेत? रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष आणि सीईओ आपल्याला ठिकाणी सांगता येतं. पुढे जाऊयात, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सीमा सुरक्षा दल, ज्यालाच आपण बी एस एफ असं म्हणतो, ठीक आहे, मग या सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन हजार चोवीस मध्ये सीमा सुरक्षा दलाचे म्हणजेच बी एस एफ चे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे दलजीत सिंग चौधरी, विकास लाखेरा, मनोज पांडे आणि एन एस राज सुब्रमण्यम. यापैकी योग्य आन्सर काय असेल? दलजीत सिंग चौधरी यांची बी एस एफ चे महासंचालक म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचा आन्सर बरोबर असेल. ओके, पुढे बघा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? काय आहे? केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन समोर आहेत सतीश कुमार, राजविंदर सिंग भाटी, सिंधू गंगाधरन, त्याचबरोबर जर आपण बघितलं राजीव संजीव रैना. यापैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर राजविंदर सिंग भाटी हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे. यांची काय करण्यात आलेली आहे? केंद्रीय केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आपल्याला सांगता येते. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर जे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. थोडंसं रॅपिड रॅपिड फायर पद्धतीने आपण या बाबी त्या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत त्यावर सुद्धा वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यासाठी हा भाग महत्त्वाचा होता. येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यासाठी हे लेक्चर महत्त्वाचं होतं. बघा, बी एम सी भरती असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा आदिवासी विभागाची काही भरती आहे, त्या सर्वांच्या बॅचेस आपल्या ॲप्लिकेशनवर सुरू आहेत. ज्या ज्याचं नाव आहे बघा अभ्यास मित्र सरळ सेवा नावाचं ॲप्लिकेशन आहे. ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला ह्या बॅचेस अभ्यासायला मिळतील. ठीक आहे, जर काही अडचण येत असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यावर तुम्ही अधिक इन्फॉर्मेशन जी आहे ती घेऊ शकता. ठीक आहे, तर डिस्काउंट ऑफर सध्या सुरू आहे. जरी फी नऊशे नव्याण्णव तुम्हाला दिसत असली तरी तुम्हाला ती बॅच चारशे नव्याण्णवमध्ये त्या ठिकाणी डिस्काउंट ऑफरने मिळू शकते. ठीक आहे, तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ॲडमिशन जे आहे ते करून घ्यायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच कळवा. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं अजून कोणत्या घटकावर तुम्हाला व्हिडिओ हव हवे असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी कळवू शकता. ठीक आहे, तर महत्त्वाचे असणार आहेत बघा इथून पुढे अशाच पद्धतीच्या आपण एक शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाच्या नियुक्त्या असतील किंवा महत्त्वाचे पुरस्कार असतील, अशाच नवीन नवीन बाबी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. ठीक आहे, तर थांबूया. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या ठिकाणी जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला नक्की फॉलो करायचं आहे. आपलं जे काही इन्स्टाचं पेज आहे, टेलिग्रामचं पेज आहे किंवा ॲप्लिकेशनची जी काही लिंक आहे, या सर्व लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.